नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुंबई येथील जिरेमाळी समाजसेवा संघातर्फे नुकताच धुळे जिल्ह्यातील समाजबांधवांचा तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. धुळे तालुक्यातील नेर येथे ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नेर येथील भास्कर सोनवणे यांच्या बालाजी लॉन्स या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दामोदर पगारे तर प्रमुख अतिथी म्हणून नारायण नवले, जिरेमाळी समाजसेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष, स्वाती कोले, हेमलता मानकर, कविता क्षीरसागर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रतन जिरे, MH Patil, युवा नेते धीरज पाटील यांच्यासह किरण पगारे, प्रकाश जाधव, संजय ढोले, पिशोर येथील सामाजिक कार्यकर्ते राजू डहाके, RK Mokase, Undangaon येथील सामाजिक कार्यकर्ते अजित पाटील, रीना पाटील, सीमाताई पाटील, पिंपळनेर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि जिरेमाळी समाजसेवा संघाचे पदाधिकारी प्राध्यापक DT Patil, सेवानिवृत्त मुख्याध्यापक पंडित साळवे, माजी सरपंच आणि ताहराबादचे सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ नंदन, ताहराबाद येथील सामाजिक कार्यकर्ते आणि मधुसूदन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मधुकर साळवे यांच्यासोबतच घोडदे येथील सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील, DL Patil, Nana Patil, Pimpalner येथील सेवानिवृत्त कृषी अधिकारी VN जिरे पाटील यासोबतच API Pandit Sonawane, PS Sonawane, Dabhade येथील सामाजिक कार्यकर्ते सुभाष नैरे, ज्ञानेश्वर खैरनार, मोहन महाजन, संभाजीनगर येथील जिल्हाध्यक्ष अनिल माळी, शेनपूरचे सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर पगारे, पिंपळनेर येथील सामाजिक कार्यकर्ते संजीव साळवे, निंबा जाधव यांच्यासोबतच घोडदे येथील सामाजिक कार्यकर्ते KD Patil यांच्यासोबतच भिलानंदन आणि इतर समाज बांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. नेर येथे आयोजित करण्यात आलेल्या सत्कार सोहळ्याला दीपप्रज्वलनाने सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिरेमाळी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष RJ Patil यांनी केले. प्रमुख मान्यवरांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी समाजातील 10वी 12वीपासून पदवी, पदव्युत्तर आणि वेगवेगळ्या फॅकल्टीजमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा उपस्थितांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यासोबतच सामाजिक बांधिलकी जपत समाजाचं देणं लागतो या भावनेतून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या मान्यवरांचा जिरेमाळी समाजसेवा संघाच्या वतीने अध्यक्ष तसेच प्रमुख अतिथींच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन, यासोबतच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. पिंपळनेर येथील प्राथमिक शिक्षक प्रदीप पगारे यांच्या बालकवी पुस्तकाचे यावेळी व्यासपीठावर प्रकाशन करण्यात आले. नेर येथील सेवानिवृत्त विस्तार अधिकारी भास्कर सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप सोनवणे, शरद सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते बाळू सोनवणे यांच्यासोबतच दिनेश सोनवणे, किरण पुराणिक, दीपक सोनवणे, संजय आहिरे, तुषार सोनवणे, राहुल सोनवणे, नितेश सोनवणे, अनिल जिरे, शिव सोनवणे, मुकुंद सोनवणे, रोशन सोनवणे, बिपिन सोनवणे, उदय साखरे यांच्यासोबतच नेर येथील ग्रामस्थांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष योगदान दिले.
राज्यस्तरीय साहित्य गौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यांचं हे छान पुस्तक आपल्या सगळ्यांपर्यंत आलं आहे. त्याचं प्रकाशन आज समाजाच्या व्यासपीठावर आणि अनेक महाराष्ट्रातील मान्यवरांच्या समोर या ठिकाणी होत आहे. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात या प्रकाशनाचं स्वागत करायचं आहे.
पाहुणे, आपण माझ्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला म्हणून मी नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा आणि औरंगाबाद जिल्ह्याचे सर्व कार्यकर्त्यांना आणि स्टेजवर बसलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो आणि सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि माझे मनोगत संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेर येथे आयोजित सत्कार समारंभामध्ये कन्नड येथील नगराध्यक्षा स्वाती कोले, राजू डहाके, कविता क्षीरसागर, शिवसेना उबाठा गटाचे नेते धीरज पाटील यांच्यासोबतच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जिरे माळी समाज सेवा संघाचे संस्थापक नारायण नवले यांनी विद्यार्थ्यांना भविष्यातील संधी आणि आव्हानं या विषयावर मार्गदर्शन केले. यासोबतच भविष्यामध्ये नोकरीच्या मागे न लागता युवकांनी स्वतःचा उद्योग उभा करावा यावर त्यांनी आवर्जून भर दिला. सदर कार्यक्रमामध्ये जिल्हाध्यक्षा म्हणून कविता क्षीरसागर तर उपजिल्हाध्यक्षपदी वैशाली पाटील यांची निवड झाली. या संदर्भातले निवडीचे पत्र उपस्थितांना देण्यात आले. युवा जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळणारे अमोल क्षीरसागर यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे वाटप करण्यात आले. यावेळी अमोल क्षीरसागर यांनी सगळ्यांचे आभार मानून नेर येथील कार्यक्रम यशस्वी केलेल्या समाज बांधवांचा यावेळी उपस्थितांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या निमित्ताने सामाजिक योगदान देणाऱ्या जिरे माळी समाजसेवा संघाच्या वतीने वेगवेगळ्या गुणवंतांचा सत्कार करण्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये जिरे माळी समाजसेवा संघातर्फे राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची यावेळी माहिती देण्यात आली. धुळे येथील जिल्हाध्यक्ष RJ Patil यांनी विद्यार्थ्यांसाठी सन्मानचिन्ह तसेच घोडदे येथील कैलास पाटील यांनी स्वखर्चातून सन्मानचिन्ह उपलब्ध करून दिलेत. या कार्यक्रमासाठी पिंपळनेर, देश शिरवाडे, घोडदे, कावठे, नेर, कुसुंबा, कोकले, वार, आनंदखेडे, न्याहळोद तसेच धुळे शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश पगारे, अमोल क्षीरसागर. धन्यवाद.